तीस वर्षापासून समस्या सुटत नसल्याने नागरिकांनी जळगावचे मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना घेराव घातला आहे. नियमितपणे घरपट्टी भरून सुद्धा तब्बल तीस वर्षापासून सुविधा नसल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी सुनंदिनी पार्क, डी एन कॉलेज परिसर व दत्तनगर या भागातील स्त्री पुरुषांनी थेट महानगरपालिकेच्या आयुक्तांना गाठून जाब विचारला असता यावेळी आपल्या प्रभागातील विविध समस्या मांडल्या आहे. वारंवार निवेदनं देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारच्या समस्या सुटत नसल्याने हे नागरिक गेल्या तीस वर्षापासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. यावेळी आज दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या दालनात नागरिकांमध्ये व आयुक्तांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. सामाजिक कार्यकर्ते भरत सपकाळे, सामाजिक कार्यकर्ते बंटी भारंबे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली होती.
साहेब का मग तुम्ही हा?
गटरींचे प्रस्ताव दिले, तुम्ही मंजुरी देता का हे सांगा मला.
तुम्ही काय केलं तीस वर्ष तुम्ही सांगा त्यांना आता उत्तर द्या.
गटरींची मंजुरी देता नाही ना तुम्ही? गटरींची, तुम्ही गटरींची मंजुरी देता का तुम्ही?
उत्तर द्या त्याला.
तुम्ही जसे आता दोन वर्षात आले ना, तसे ते पण आले ना.
गटरींची मंजुरी देता का?
ते समोर तुम्हाला बोलतायत तीस वर्ष काम
यांच्याकडे
अहो,
नाही.
गटरींचे कुठे साहेब?
दोन वर्षात ते आले ना, मग तसे तुम्ही आले ना.
नवीन आहे तसे पण नवीन आहे ना. तुम्ही जसे नवीन आहे तसे ते पण नवीन आहे ना.
आता आम्ही इथं बसतो साहेब.
पाच वर्ष राहिले असतील ना?
नाही ना,
हो ना, मग आम्ही इथं थांबतो ना.
तीस वर्ष ना हो, आम्ही तुमच्याकडे
आता आम्ही
केलं त्यांनी.
आलेलो आहे ना.
थांबतो इथं दोघं जण. तुम्ही आता आम्हाला सांगा इथं कसं होईल.
मग
हा, सांगा तुम्ही.
गटारींचे प्रस्ताव मंजूर करून द्या.
तुम्ही ते ते कसं आहे?
शासनाकडे आम्ही प्रस्ताव आम्ही शासनाकडे प्रस्ताव
त्यांना लावू द्या.
तुम्ही सॉल्व करता ते काय आहेत ते तर तुम्ही
पाठवून दिलेला आहे, त्या आला का होईल.
गटरींचे प्रस्ताव दिले मी मंजूर
याच्यापेक्षा
हो.
करता का तुम्ही हे सांगा.
नगरसेवकचे राजूमामा भोंडेचे.
शंभर टक्के काम एकदम होणार नाही.
हा? तुम्ही मंजूर करता का?
करणार आहे, तुम्हीच माघार घेता तर कसं काय?
शंभर टक्के काम होत नाही ती.
अहो, शंभर टक्के नाही होणार.
आता रस्त्याचं झालं का मग गटर.
गटरींच्या जाण्या नाल्याच्या गटरीच्या मंजुरी करता का तुम्ही?
मला सांगा, यांच्याकडे गेलो, तुमच्याकडे आलो, तुम्ही
नाही, पण
मग त्या
सांगता याच्याकडे
मला
गटरींचं पाणी रस्त्यावर येतं ते.
जा, त्याच्याकडे जा, असं कसं काय चालेल?
आम्ही यांच्याकडे जातो मग.
शंभर टक्के काम. अजून भुयारी गटर योजना आहे. भुयारी गटर योजना झाल्यानंतर गटर.
भुयारी गटार होता होता दहा वर्ष लागता का पंधरा वर्ष लागता?
तोपर्यंत निघून जाऊ आपण.
तोपर्यंत तर काय
तोपर्यंत आम्ही वरते निघून जाऊ, वरते.
तुम्ही निगेटिव्ह निगेटिव्ह थिंकिंग करण्यामुळे असं होऊ शकत नाही.
अरे निगेटिव्ह नाही
निगेटिव्ह थिंकिंगचा प्रश्न येत नाही.
पॉझिटिव्ह थिंकिंग करा.
साहेब, ते बोलताय ते सांगताय ते
तर तीस वर्षापासून आम्ही तिथे राहतोय ना.
पॉझिटिव्ह
तुमची पॉझिटिव्ह कुठपर्यंत आहे ते सांगा ना मला.
पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग मुळे त्यांनी पस्तीस वर्ष काढले.
हा, तुमची पॉझिटिव्ह कुठपर्यंत आहे? निगेटिव्ह थिंकिंग सांगताय तुम्ही तर तीस
अरे आपल्या
ऐकून जरा.
वर्ष
महापालिकेमध्ये
तुमची कुठे आहे सांगा
झाले ना.
चला, जास्त बोलू नका.
तुम्ही.
थोडक्यात सांगितलं
जास्त नाही बोलत आहे, जास्त नाही
जास्त काय बोलताय?
मॅडम, याची नोंद घ्यावं.
बोलत आहे,
बोलता
बघून घ्या एकदा.
नाही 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 नाही
बोलता तुम्ही आम्ही.
बोलता तुम्ही ना.
नाही तर मी पुन्हा एकदा थोडक्यात सांगितलेलं ऐका.
सर, मला समजतं तुमचं बोलणं काय म्हणताय, पण तुम्ही
हा, नाही तर काय करता सर मग तुम्ही जेलमध्ये टाकणार का
थोडक्यात
बोलले
त्यांना?
सांगितलं ऐका.
म्हणून मी बोलते.
जेलमध्ये टाकणार का त्यांना?
मॅडम, मला सांगा, तीस
मी करायचं ती करेन.
मग
वर्षात जे झालं
करा करा
करा ना, करा, करा ना.
नाही, काय होईल?
करा.
जेलमध्ये टाका मला सर्वांना.
करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
हा, गुन्हा दाखल करा सर्वांवर, आपण करू त्यांना.
हा ना, एक या नाव.